Sai garment and Sai traders. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणाऱ्या आकर्षक ट्राउझर्स, किड्स पॅन्ट, बाबला अँड शर्टसह विविध वेशभूषा आणि फॅशनच्या विविध व्हरायटी साई गारमेंट आणि साई ट्रेडर्समध्ये. स्वनिर्मित उत्पादन factory. Armani, popcorn, peanut, cotton jeans, jeans, cargo, night pant, shirt, T shirt, three piece suit, kids wear and men's वेअरसह all varieties उपलब्ध. याशिवाय लेडीज वेअरच्या विविध व्हरायटी उपलब्ध. साई गारमेंट, प्लॉट नंबर तीन, सादुल पेट्रोल पंप, अक्कलकोट रोड, सोलापूर. प्रोप्रायटर डी बसुदे, त्र्याण्णव सव्वीस चौसष्ट चौसष्ट दहा. अजय बसुदे, ब्याण्णव चौऱ्याऐंशी एक्केचाळीस छप्पन्न एकोणऐंशी. एम बसुदे, चौऱ्याण्णव बावीस चौसष्ट चौसष्ट दहा.